You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. नीलक्रांती चौक दिल्ली गेट येथे घडलेल्या घटनेची सखोल चौकशी करून खोट्या गोष्टी पसरवून विनाकारण दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करा. सकल मातंग समाजाच्या वतीने पोलीस उपअधीक्षक यांना निवेदनाद्वारे केली मागणी. नीलक्रांती चौकात बारा एप्रिल रोजी रात्रीच्या दरम्यान दोन गटात किरकोळ वाद झाले होते, परंतु या निमित्ताने काही समाजकंटकांनी दोन समाजात वाद होऊन दंगल व्हावी या उद्देशाने अशी अफवा पसरवली की या ठिकाणी वाद घालणाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची तोडफोड करण्यात आली व प्रतिमा फेकून विटंबना करण्यात आली. परंतु आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार सदरचे वाद फक्त गाणे वाजविण्यावरून झाले होते व त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुठल्याही प्रतिमेची विटंबना झालेली नाही. तरी काही समाजकंटक हे सोशल मीडियावरून अशा प्रकारे दोन समाजात वाद होऊन दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करीत आहे. या सर्व घटनेची चौकशी करून अशा प्रकारे खोट्या अफवा पसरविणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी समस्त सकल मातंग समाज बांधवांच्या वतीने पोलीस उपाधीक्षकांना निवेदनाद्वारे करण्यात येत आहे. यावेळी रामवाडी, लालटाकी, सिद्धार्थनगर या ठिकाणावरील महिलांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, A T V news, Ahmednagar.